हाय मित्रांनो, कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पाचलला चाललो आहे. पाचलला म्हणजे आमची बाजारपेठ आहे, तिकडे पंधरा वीस किलोमीटर लांब बाजारपेठ आहे, तर तिकडे चाललो आहे. आता मी आमच्या गावावरून इथे दुसऱ्या गावात सावडाव इथे आलो आहे. स्टॉप बस स्टॉप आहे इकडे, तुम्हाला दाखवतो मी आता बस स्टॉप इथला. पंधरा मिनटं लागतात आमच्या गावातून इकडे यायला, कारण आमच्या गावामध्ये गाड्या येत नाहीत. तर आता मी इकडे आलो आहे, गाडी वगैरे अजून कोणती काय आली नाही. बघूया एस टी भेटली तर एस टीने जायचं आहे किंवा वडाप आलं तर वडापने. हा इकडे रोड आहे, हा इकडे खालच्या साईडला मिळण आजिवली साईडला रोड गेला आहे आणि ह्या दिशेने आपण पाचल राजापूर साईडला हा रोड गेलेला आहे. हा माझ्या इकडे पाठीमागे हा स्टॉप आहे सावडाव म्हणून, सावडाव शेलारवाडी हा स्टॉप आहे. ही एस टी राजापूरवरून आता आजिवलीला जायला आले. आता गाडीतून माणसं उतरत आहेत. आता मला वडाप भेटलं, मी वडापमधून पाचलला निघालो आहे. क्रुझर आपल्याला भेटलेली आहे, त्या गाडीतून मी पाचलला निघालो. गाडीमध्ये गाणी वगैरे लागलेत. बघा हिरवागार कसा निसर्ग दिसतोय. ही इथे एक नदी आहे, मोरगाव म्हणून, तिथे ही नदी आहे. आता फायनली मी पाचलला आलो आहे. इकडे रिक्षा वगैरे कश लागल्या स्टँडला. हे पाचल आहे आपलं बाजारपेठ आहे. हा पाचल बसस्थानक आहे, पाचल राजापूर एस टी लागले. इकडे वरती बाजार भरतो या वरच्या साईडला. हे इकडे एक हॉटेल आहे, हे आपलं पाचल बसस्थानक आहे. आता माझं काम झालं, आता इथे समोर आपली एस टी लागेल आणि आता एस टी लागली आहे आपली ही राजापूर आजिवली. या एस टीतून आता मी जाणार आहे. मित्रांनो, आता मी घरी जाण्यासाठी निघालो आहे. ही आपली एस टी लागली आहे आजिवली राजापूर. तर आता मी घरी चाललो आहे. अजून गाडी भरली नाही, गाडी सुटायला अजून अर्धा तास आहे, पण मी बसलो आहे आता. ही आपल्याला सावडाव स्टॉपला गाडी मिळाली होती, ती आत्ता आली आहे बघा आजिवलीवरून. दीड तास लागला आहे पुन्हा तिला पाचलला यायला. आता पाचलला आले, आता पुन्हा ती राजापूरला जाणार. आता मी एस टीतून निघालो आहे. बघा हिरवगार निसर्ग दिसतोय. आता आपण डायरेक्ट हद्दे सावडाव पुलाजवळ भेटूयात. हा हद्दे सावडाव पूल आहे. खाली नदीवर ते बैल धुतले जात आहेत. हा यंदाच नवीन पूल बांधला गेला आहे गाड्या येण्या जाण्यासाठी. ही नदी आहे, या नदीचे नाव जामदा नदी आहे. आता ह्या साईडून बघू, दाखवतो तुम्हाला.
ही बघा, ही नदी आहे. बघा कसं मस्त पांढरं शुभ्र पाणी दिसतंय. तो पहिला जुना पत्री पूल आहे, त्या पुलावरून ये जा असायची. तर चला आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ काही जास्त मोठा झालेला नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.